सुटला. अडोतीस सुटला आणि अडोतीस मध्ये सुंदर लढत चालू झाली. लढत चालू आहे. सगळ्यांचा केस पडालाय. आड्या स्वराज पडायला मास्तर आहे. दोघा लढत झाले. आड्याला होता भैया बांबोड्याचा आणि आडाला होता बांबोड्याचा भैया आणि पडायला होता भेंडवड्याचा सूरज. गाडी क्रमांक अडोतीसचा निकाल. सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार वरून धावली गाडी संत गजानन महाराज प्रसन्न सेगाव. ही गाडी विजय विजय त्या गाडी मालकाला त्यावर बसणाऱ्या भैया ड्रायव्हर बांबवडेकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली. आदत किंग स्वराजची गाडी. गाडी सेमीला पात्र. स्वराज सोबत कोण पळा नाव सांगो. मगाशी सुंदर गाडी पळाली संत बाळा प्रसन्न प्रांश पप्पू सेठ सूरज.